गुरुदत्त शुगरच्या छावणीत 1000 पूरग्रस्तांना आधार. माधवराव घाटगे यांचे दातृत्व. 400 जनावरांची चाऱ्याची सोय. संस्थापक चेअरमन भगवानराव घाटगे मामा यांचा आचार विचार घेऊन सामाजिक क्षेत्रात अग्रेसर राहून कार्य अखंडितपणे सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्याच्या नदीकाठच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्तांचे स्थलांतर सुरू आहे. अशा कठीण काळात टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगरच्या कार्यस्थळावर तालुक्यातील 1500हून अधिक गावातील सुमारे 1050 पूरग्रस्तांसह 400 जनावरांची छावणी सुरू करून त्यांना आधार देण्याचे काम केले जात आहे. गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी शासनाच्या मदतीविना स्वखर्चाने पूरग्रस्तांची छावणी सुरू करून दिलासा देण्याची भूमिका कौतुकास्पद ठरली आहे. शिरोळ तालुक्याला 2005 सालापासून सातत्याने महापुराचा फटका बसत आहे. अशा आपत्तीच्या काळात गुरुदत्त शुगरच्या माध्यमातून माधवराव घाटगे यांनी माणुसकीच्या भावनेतून छावणी सुरू केली आहे. 5 दिवसापासून या ठिकाणी 1000हून अधिक पूरग्रस्त आपल्या कुटुंबासह जनावरांना घेऊन छावणीचा आधार घेतला आहे. श्री घाटगे आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी छावणीतील पूरग्रस्त आणि जनावरांची हेळसांड होऊ नये यासाठी जातीनिशी लक्ष घातले आहे. पूरग्रस्तांना सकाळचा चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण, त्यांचे आरोग्य, जनावरांना हिरवा चारा उपलब्ध करून दिला आहे. 2005, 2019, 2021 आणि यावर्षी तालुक्याला महापुराने धुमाकूळ घातला आहे. असे असतानाच गुरुदत्त हा अनाथांचा नाथ बनून मदतीसाठी हिमालयाप्रमाणे उभा राहिला होता. गेले काही दिवस कोसळणारा मुसळधार पाऊस, धरणातून सोडण्यात येणारे पाणी यामुळे शिरोळ तालुक्यावर महापुराचे गंभीर संकट ओढवले होते. चिंतातूर झालेल्या पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून मोठा आधार देण्याचे काम गुरुदत्त साखर कारखान्याने केलेले आहे. गुरुदत्त कारखान्याच्या परिसरातील बस्तवाड, अक्कीवाड, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, जुने दानवाड, नवे दानवाड, कुरुंदवाड, चंदूर आदी गावातील 1050हून अधिक पूरग्रस्त 400 जनावरांना या छावणीत आधार मिळाला आहे. गुरुदत्तच्या मदतीबद्दल पूरग्रस्तांनी कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांचे आभार मानले. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी पूरग्रस्तांसाठी परिश्रम घेत आहेत. 30 एकरातील ऊस चाऱ्यासाठी छावणीतील 400 जनावरांना मुबलक चारा आणि त्यांचे आरोग्य जपले जात आहे. 30 एकरातील ऊस उपलब्ध करून दिला आहे. कारखान्याचे 200 अधिकारी आणि कर्मचारी पूरग्रस्तांच्या सोयीसाठी परिश्रम घेत आहेत. सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर्स हे एक समीकरण तयार झाले असून संकट काळात मानवतेच्या भावनेतून नागरिकांना त्यांच्या मदतीला धावून गेलेले शिरोळ तालुक्याला असे हे लाभले आहेत. हे सर्व शासनाची कोणतीही आर्थिक मदत न घेता पूरग्रस्तांसाठी निवारा छावणी उभा करून त्यांना आधार देण्याचे काम आज देखील करत आहेत. पुढे असे जर घडले तरीसुद्धा नैसर्गिक आपत्तीच्या असो किंवा इतर सामाजिक कार्यात गुरुदत्त शुगर्स नागरिकांच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहणार, असे आवाहन प्रतिपादन चेअरमन माधवराव घाटगे यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार.